अणदूर येथील जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सुरेश ठोंबरे यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम विद्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे तर प्रमुख पाहुणे मारुती खोबरे हे होते. प्रथमतः विद्यार्थी मनोगतात शुभांगी गिराम, रुद्राली सारणे, श्रद्धा दुपारगुडे यांनी तर शिक्षक मनोगतात सिद्धेश्वर मसुदे, उपमुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, सेवानिवृत्त शिक्षक लिंबाजी सुरवसे या सर्वांनी त्यांचा स्वभाव, कार्यतत्परता, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठीचे केलेले प्रयत्न, उत्कृष्ट शिक्षक, प्रशासनातील अनुभव, प्रश्नपत्रिका निर्माता, निगर्वीपणा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत आलेला द्वितीय क्रमांक यावर प्रकाश टाकला. सेवानिवृत्त मुख्याध्यापक सुरेश ठोंबरे व ठोंबरे वहिनी यांचा आहेर व चांदीची गणेश मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्ती सुरेश ठोंबरे यांनी सत्काराला उत्तर दिले. अध्यक्ष समारोपाप्रसंगी संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे यांनी कोणतेही काम निष्ठापूर्वक करावे, ध्येय उराशी बाळगून वाटचाल केल्यास योग्य मार्ग सापडतो, मनापासून काम केल्याने समाधान मोठे असते. ठोंबरे गुरुजींनी सेवानिवृत्तीनंतर सुद्धा विद्यार्थी घडवण्याचे पवित्र कार्य करावे असे सांगितले. यावेळी ठोंबरे कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित मोरे यांनी केले तर आभार प्रदर्शन गुलाब सय्यद यांनी केले.